नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक काळानंतर विविध राशीत मार्गी किंवा वक्री होत असतात. त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर होतो. अशातच मंगळ कर्क राशीत वक्री चाल करत आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या एकवीस जानेवारी रोजी मंगळ कर्क राशीत सरळ मार्गस्थ होतील. त्यामुळे काही राशींचे भाग्य झटक्यात उजळू शकते. त्या राशींची संपत्ती आणि सुखातही वाढ होऊ शकते. चला जाणून घेऊया या भाग्यशाली राशींविषयी. मंगळाची राशी परिवर्तन या राशींना करेल श्रीमंत, प्रत्येक कामात मिळवून देईल यश. सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी मंगळाची मार्गी होणे फलदायी ठरू शकते. या काळात तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर व्यावसायिकांच्या व्यवसायात वाढ दिसून येईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. आरोग्य चांगलं राहील. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. तसेच तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित काही चांगली बातमीही मिळू शकते. धनु. मंगळाची मार्गी होणे धनुसाठी शुभ सिद्ध होऊ शकते. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान राहील. तुमच्या जोडीदाराला प्रत्येक कामात यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापाऱ्यांना व्यवसायाची वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. भागीदारांच्या कामात फायदा होईल. मीन. मंगळाचे मार्गी होणे मीन राशीसाठी शुभसिद्ध होऊ शकते. या काळात तुम्हाला भौतिक सुख मिळू शकते. तुम्ही एखादे वाहन आणि मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय देखील होऊ शकता. नोकरदार लोकांना प्रमोशनही मिळू शकते. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्य चांगले राहील. जास्त विचार करू नका. मन प्रसन्न राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे सहकार्य मिळू शकेल. दुसरीकडे जर तुमचे व्यवसाय रिअल प्रॉपर्टीज, इस्टेट संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफाही मिळू शकतो. या काळात तुमच्या आईबरोबरचे नातेही चांगले राहील. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.